दिनांक सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीचा दिवस. रवींद्र कोल्हे नावाचा अठ्ठावीस वर्षीय युवक नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी जातो. दर्शन करून परत जाताना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एका शाळेच्या मोकळ्या परिसरात आपली मोटरसायकल थांबवतो. मोटरसायकलवर बसलेला असतानाच आपल्या सोबत आणलेली एक पेट्रोलची बाटली उघडतो, पूर्ण अंगावर पेट्रोल ओतून घेतो आणि नंतर स्वतःलाच पेटवून घेतो. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या लक्षात ही गोष्ट येताच ही बातमी ते पोलिसांना कळवतात. पोलीस अग्निशामक दलाच्या जवानांसह घटनास्थळी दाखल होतात. त्यानंतर पोलीस कर्मचारी स्वतःच स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रवींद्रला चादरीत लपेटून आपल्या वाहनातूनच नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करतात. पण रात्री उशिरा उपचारादरम्यान रवींद्रचा दुर्दैवी मृत्यू होतो. पण त्यानं स्वतःला अशा पद्धतीनं का संपवलं? अँब्युलन्स वेळेत आली असती तर तो वाचला असता का? त्याच्यासोबत नेमकं काय घडलं त्याची स्टोरी सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. रवींद्र शिवाजी कोल्हे नाशिकमधील चांदवड तालुक्यातील विटाई हे त्याचं मूळ गाव. कामानिमित्त नाशिकमध्ये आला आणि खुटवड नगर परिसरात राहू लागला. रवींद्र काही दिवसांपूर्वी एका खाजगी गुंतवणूक कंपनीत काम करत होता, पण नंतर त्याने आपली नोकरी बदलून तो मायको सर्कल मधील खाजगी बँकेत काम करू लागला. तो प्रचंड मानसिक तणावात देखील होता. नैराश्याने त्याला चहूबाजूने घेरलं होतं, कारण काम करत असताना त्याने पगारातून येणारे पैसे घरी आई वडिलांना न पाठवता शेअर बाजारात गुंतवायला सुरुवात केली होती. ही गुंतवणूक काही दिवसांपूर्वी सोळा लाख रुपयापर्यंत पोहोचली. मात्र मागील काही दिवसांपासून शेअर बाजार कोसळत असल्यानं त्याचं तब्बल सोळा लाख रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे तो मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाला होता. ही गोष्ट त्याच्या मित्रांना कळाल्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला काही पैशांची मदत सुद्धा केली होती. मात्र एवढी मोठी रक्कम कशी फेडणार, कारण अनेकांची देणी अजूनही बाकीच होती. हा प्रश्न त्याला सारखा सतावत होता. सोबतच आपण आई वडिलांना देखील फसवल्याची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. या विचारातूनच बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी बँकेला सुट्टी असल्यामुळे तो त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेला. दुपारी तिथून परत येत असतानाच सातपूर जवळील पिंपळगाव बहुला गावातील ज्योती विद्यालयाच्या मोकळ्या मैदानात अंगावर पेट्रोल ओतून घेत त्यानं स्वतःला पेटवून घेतलं. त्याची एम एच पंधरा जी ई सत्याहत्तर पंच्याऐंशी क्रमांकाची मोटरसायकल पूर्णतः जळून खाक झाली होती. तर रवींद्र देखील नव्वद टक्क्यांहून अधिक भाजला होता. पोलिसांना ही बातमी कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वाट पाहूनही अँब्युलन्स न आल्यानं पोलिसांनी त्यांच्याच वाहनातून रवींद्रला नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. पण रात्री उशिरा उपचारादरम्यानच त्याचा दुर्दैवी अंत झाला. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून पैशासंदर्भात रवींद्रवर कुणाचा दबाव होता का, या प्रकरणात आणखीन काही वेगळे अँगल समोर येतात का, याच्या अधिक तपासासाठी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील चौकशी करतायत. शेअर मार्केटमध्ये पैशांची गुंतवणूक केली तर इतर कोणत्याही ठिकाणापेक्षा अधिक वेगानं आणि जास्त परतावा मिळतो अशा आशेवर अनेक जण शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात. मात्र याचा फायदा सर्वांनाच होतो असं नाही, त्यात फायदा किंवा तोटा होऊ शकतो. त्यासाठी रिस्क घ्यावी लागते. नुकसान झालं तर सहनशीलता हवी. त्यामुळे शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेण्याचं आवाहन सातपूर पोलिसांकडून करण्यात आलं. दरम्यान भारतीय शेअर बाजारात मागील काही महिन्यांपासून घसरणीचा ट्रेंड सुरू आहे.
गेल्या काही दिवसात मोठ्या गुंतवणूकदारांसह छोट्या गुंतवणूकदारांनाही आपले मेहनतीचे पैसे गमवावे लागले आहेत. बाजारातील घसरणीच्या या ट्रेंडवर अनेक जण गुंतवणूकदारांना पैसे इन्व्हेस्ट करताना काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत. सेन्सेक्स आणि निफ्टीत अनुक्रमे तेरा पूर्णांक तेवीस टक्के आणि चौदा पूर्णांक एकोणवीस टक्के इतकी घसरण झाली आहे. अनेक मोठ्या कंपन्यांचे शेअर्स चाळीस टक्क्यांपर्यंत घसरले असून याचा सर्वाधिक फटका हा लहान गुंतवणूकदारांना बसलाय. त्यात रवींद्रला देखील आपले सोळा लाख रुपये गमवावे लागले. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यासाठी त्याने अनेकांकडून पैसे उसने घेतले होते. ती परतफेड आता कशी करणार? शिवाय पगारातून येणारे पैसे देखील आपण शेअर बाजारात गुंतवले. आई वडिलांना आपण काहीच देऊ शकलो नाही, त्यांची आपण फसवणूक केली. अशा विचारांनी रवींद्र अस्वस्थ झाला आणि त्यानं स्वतःला संपवून घेतलं. पैशांची परतफेड कधी ना कधी झालीच असती, पण रवींद्रने असं टोकाचं पाऊल उचलायला नको होतं, अशा प्रतिक्रिया आता त्याच्या मित्रांकडून येत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.